एक काळ असा होता की corona प्रतिबंधक लस घेण्यासाठी भल्या पहाटेपासून रांगा लागायच्या. लस मिळवण्यासाठी लोकांची झुंबड उडायची. पण आता कोव्हीशिल्ड लसीचे काही दुष्परिणाम समोर येऊ लागलेत. ॲस्ट्राझेनिका या अँग्लो स्वीडिश कंपनीनं जागतिक स्तरावर लस मागे घेतल्याचं जाहीर केलंय. या कंपनीच्या फॉर्म्युलानुसार सीरम इन्स्टिट्यूटनं भारतात कोव्हीशिल्ड लस बनवली होती. पण आता या लसीचे काही दुष्परिणाम समोर येऊ लागल्यानं नागरिकांच्या मनात चलबिचल होऊ लागली आहे. पण भीत्यापाठी ब्रह्मराक्षस ही म्हण लक्षात ठेवून लसीचे दुष्परिणाम आधी मनातून आणि डोक्यातून काढणं आवश्यक आहे.
कोरोनानं संपूर्ण जगात हाहाकार माजवला. या व्हायरसनं जितके बळी घेतले त्यापेक्षा जादा मृत्यू कोरोनाच्या भीतीनं झाले. एक काळ असा होता की corona प्रतिबंधक लस घेण्यासाठी नागरिकांची प्रचंड धावपळ सुरू होती. अगदी पहाटेपासून रांगा लागायच्या. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियानं भारतात कोव्हीशिल्ड नावानं लस बनवली. जागतिक स्तरावर ॲस्ट्राझेनिका या कंपनीनं बनवलेल्या लसीचा फॉर्म्युला घेऊनच ही लस बनवली होती. पण दोन वर्षांनंतर आता या लसीचे दुष्परिणाम दिसू लागलेत. रक्ताच्या गुठळ्या होणं किंवा प्लेटलेटची संख्या कमी होणं असे दुष्परिणाम दिसू लागल्यानं जगभरात कोविड नाईन्टीन ही लस मागे घेण्यास सुरुवात झाली आहे. भारतातही कोव्हीशिल्ड लसीचे दुष्परिणाम तपासण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. एकीकडं कोव्हीशिल्ड लसीमुळे साडेसहा दशलक्ष नागरिकांचा जीव वाचला असा दावा होतोय, तर दुसरीकडं या लसीचे दुष्परिणाम पुढे येऊ लागल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पण कोणत्याही आजारात मानसिक ताकद आणि सकारात्मकता महत्त्वाची असते. त्या दृष्टीनं नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन वैद्यकीय क्षेत्रातील अनेक तज्ज्ञांकडून होतंय. कोणत्याही लसीचे परिणाम हे सर्वांवर एकसारखे होऊ शकत नाहीत, कारण प्रत्येकाची शारीरिक रचना, रोगप्रतिकारक शक्ती वेगवेगळी असते. त्यामुळं नागरिकांनी शंका कुशंका मनात आणण्याचं कारण नाही असं सांगितलं जात आहे.